नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्वेता की दुनिया. तर बघा, आता सां संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत सायंकाळचे, आणि मी सगळं घर आवरून लागणार आहे स्वयंपाकाच्या तयारीला. तर आजचा मेनू खूप स्पेशल आहे, तुम्ही पण ट्राय करून बघा. तर चला, मी बनवणार आहे आज डाळबट्टी. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. तर त्याच्यासाठी मी एक वाटी रवा, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन तीन चमचे मक्याचं पीठ घेतलेलं आहे. मक्याचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्ही बेसनचं पीठ पण टाकू शकता. त्याच्यानंतर एक चमचा मीठ टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर ओवा चोळून टाकलेला आहे आणि जिरेपूड आणि एक चमचा तूप टाकलेला आहे, थोडासा खायचा सोडा टाकलेला आहे. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये मी तूप गरम करून त्याला मोहन कडक मोहन करून पिठामध्ये मिक्स करून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे मोहन टाकल्यामुळं आपल्या डाळबट्टीला खूप छान टेक्स्चर येतं आणि कुरकुरीत डाळबट्टी होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे पीठ व्यवस्थित हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडं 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 पाणी टाकून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये थोडंसं कोमट पाण्याचा उपयोग केलेला आहे, त्याच्यामुळे आपली डाळबट्टी क्रिस्पी होईल. हे पीठ दहा पंधरा मिनिटासाठी मळून व्यवस्थित त्याचा घट्ट गोळा बनवून बाजूला ठेवून द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे घट्ट गोळा बनवलेला आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ आपण. पंधरा मिनिट झालेले आहेत. तर चला आपण बट्ट्या बनवायला घेऊया. पिठाचा एक गोळा करून घ्यायचा, आपण पोळीसाठी जसा घेतो तसाच, त्याच्यापेक्षा थोडा मोठा, आणि त्याची पोळी बनवायची पातळ अशी. हे बघा, अशी व्यवस्थित पोळी बनवायची आणि त्या पोळीला तूप लावून घ्यायचं. तूप लावून घेतल्यानंतर तिला व्यवस्थित असं रोल करून घ्यायचं आणि रोल करून घेतल्यानंतर तिचा परत एकदा तो बंद गोळा करून घ्यायचा पूर्ण आणि सर्व ते एकत्र करून घ्यायचं आणि त्याचा एक गोळा मळायचा.
हे बघा, अशा पद्धतीने मी रोल करून घेतला आहे आणि हे एकत्र करून घ्यायचं आहे असं गोल राऊंडमध्ये आणि त्याला गोल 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 करून परत त्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी सर्व गोळे करून घेतलेले आहेत. आता ते मी इडली पात्र ठेवलेलं आहे, तर इडलीच्या भांड्यांमध्ये मी बट्टी करायला घेणार आहे. तुम्ही चाळणीमध्ये पण घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे इडलीच्या भांड्याला मी तेल लावलेलं आहे आणि एक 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 गोळे मी त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. हे गोळे आपण वीस मिनिटासाठी स्टीम करायला ठेवायचे, म्हणजे वाफवायला ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत मी डाळ बनवायला घेणार आहे, आपल्या बट्ट्या बनतील तोपर्यंत. तर डाळसाठी मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे, मोहरी, लसूण, अद्रक टाकलं आहे.
ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून द्यायचा. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलरचा होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं जोपर्यंत कांदा ब्राऊन कलरचा होत नाही तोपर्यंत. म्हणजे कांदा व्यवस्थित भाजला पाहिजे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून द्यायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आपला लवकर शिजेल. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट आणि थोडा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही सांबार मसाला पण टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी त्याच्यामध्ये लाल तिखट आणि गरम मसाला टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे मिक्स मसाले सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि नंतर आपण जे डाळ बनवलेली आहे, मी डाळ अगोदरच बनवून ठेवलेली होती, ती डाळ ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. म्हणजे आपलं डाळ बट्टीसाठी हे वरण रेडी आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी चिंच टाकली आहे आणि थोडासा गूळ टाकला आहे, दोन चमचे गूळ टाकलेला आहे. तुम्हाला गूळ टाकायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण आंबट गोड चव खूप छान येते बट्टीला, म्हणून मी चिंच पण टाकली आणि गूळ पण टाकलेला आहे. हे बघा आपलं वरण तयार झालेलं आहे. कलर बघा किती छान आला वरणाला. तुम्हाला वरून तडका द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता, मी तडका दिलेला नाही. मी ऑलरेडी त्याच्यामध्ये एक मिरची टाकलेली होती आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची वरतून आणि याला मिक्स करून बंद गॅस बंद करून ठेवून द्यायचं आहे. आपलं वरण पण रेडी झालेलं आहे. इकडे आपल्या बट्ट्या पण तयार झालेल्या असतील. आता आपण बट्ट्या काढून घेऊ. हे बघा, बघ आपल्या बट्ट्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. मी पंधरा मिनिटच ठेवलेल्या आहेत त्याला, पंधरा ते सतरा मिनिट झाले असतील. अशा एक एक बट्ट्या काढून ठेवायच्या आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायच्या आणि नंतर कट करायला घ्यायच्या. बघा माझ्या बट्ट्या थंड झालेल्या आहेत. चला आता कट करायला घेऊया. असं व्यवस्थित त्याचे चार काप करून घ्यायचे आहेत. बघा किती छान लेअर आलेले आहेत बट्टीला. अशा प्रकारे सगळ्या बट्ट्या मी व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहेत. एका बट्टीचे चार भाग झालेले आहेत बघा. खूप छान आणि खूप क्रिस्पी बट्ट्या होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. बघा किती छान लेअर आलेली आहे. आता या बट्ट्या आपण सगळ्या एकत्र ठेवून तळायला घेऊया.
बघा किती छान दिसताय. तळल्यानंतर तर अजून छान दिसतील. तर चला तळायला घेऊया बट्ट्या. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी. तेलाला थोडंसं गरम होऊ द्यायचं. गॅस फुल करायचा तेल गरम होईपर्यंत, नंतर मीडियम फ्लेमवर ठेवायचा. त्याच्यामध्ये थोडासा तुकडा टाकून बघितला मी, तेल तापलं का नाही ते चेक करण्यासाठी. आपलं तेल तापलेलं आहे. तर आता मी एक एक करून सगळ्या बट्ट्या त्याच्यामध्ये जेवढ्या बसतील तेलामध्ये तेवढ्या बट्ट्या सोडलेल्या आहेत आणि त्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या आणि कमी गॅसवरच परतवायच्या, म्हणजे मधून पण आपल्या बट्ट्या व्यवस्थित भाजल्या जातील. वरतून कडक आणि मधून एकदम छान सॉफ्ट अशा बट्ट्या तयार होतात. हे बघा, बट्ट्यांना व्यवस्थित ब्राऊन कलर आल्याशिवाय त्या बट्ट्या काढायच्या नाहीत, व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. खूप छान लागतात या बट्ट्या. हे बघा, आपल्या बट्ट्याला आता व्यवस्थित कलर येतो आहे आणि लेअर पण किती छान आलेली आहे बघा. खारीसारख्या लागतात या बट्ट्या, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. अशा प्रकारे मी सर्व बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायच्या आणि कमी गॅसवरच तळायच्या, म्हणजे बट्ट्या आपल्या चवदार लागतील. हे बघा, माझ्या बट्ट्या ब्राऊन कलरच्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत. आता मी या सर्व एका ह्याच्यामध्ये पात एका भांड्यामध्ये उतरवून घेते. हे बघा, आपल्या बट्टीला किती छान लेअर आलेले आहे. ह्या खूप क्रिस्प आणि खूप छान लागतात खायला. तुम्ही एकदा जर ट्राय केलं तर तुम्ही नंतर पण करून बघाल, एवढ्या छान होतात या. या बट्ट्या काढून घ्यायच्या आता. हे बघा, बट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. बघा किती छान दिसताय, अगदी खारीसारख्या. तुम्ही या चहासोबत पण खाऊ शकता किंवा अशी नुसती खायला पण ही बट्टी खूप छान लागते, कारण त्याच्यामध्ये मीठ ओवा असतो ना, त्याच्यामुळे तोंडाला चव येते छान. आणि फोडल्यानंतर पण बघा हे किती क्रिस्प आहे मध्ये, खूप छान कुरकुरीत बट्टी असते ही. नक्की ट्राय करून बघा. मस्त बट्ट्या फोडून घ्यायच्या आणि त्याच्यावर मस्त असं वरण टाकून घ्यायचं आणि तुपाची धार टाकायची त्याच्यावर, म्हणजे बट्टीला खूप छान चव येते. हे बघा, अशा प्रकारे बट्ट्या फोडायच्या. आपल्या बट्ट्या रेडी झालेल्या आहेत खाण्यासाठी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशी वाटली आजची रेसिपी सांगायला विसरू नका. Thank you for watching. Bye.